मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सह्याद्री अतिथीगृहात नगरविकास विभाग आणि कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या पुढच्या 100 दिवसांच्या कामकाज नियोजनाबाबत आढावा बैठक घेतली. राज्यातले विविध नियोजन विभाग सक्षम करून त्यांचं कामकाज कॉर्पोरेट कंपन्यांच्या धर्तीवर करावं, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी दिले. शहरांच्या विकासासाठी निधी खर्च करणं आवश्यक असून शहरांच्या पायाभूत विकासासाठी भांडवली गुंतवणूक करावीच लागणार आहे. म्हणूनच यासाठी निधी उभारण्याकरता नाविन्यपूर्ण आर्थिक पर्याय उभारले पाहिजेत, अशी सूचनाही त्यांनी केली. याशिवाय राज्यातल्या तरुणांचा कौशल्य विकास करत असताना नवोन्मेष विकासासाठी ठिकठिकाणी इनोव्हेशन केंद्र विकसित करण्याचे निर्देशही फडणवीस यांनी दिले. विविध उपक्रमांच्या माध्यमातून कुशल महाराष्ट्र, रोजगारयुक्त महाराष्ट्र तयार करण्यात येणार असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. या बैठकीदरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते द इनसाईड स्टोरी ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं.